नंदुरबार जिल्ह्यातील केंद्र प्रमुखांचे जिल्हास्तरीय सुरक्षा आणि सुरक्षितता प्रशिक्षण संपन्न. समग्र शिक्षा शिक्षण विभाग अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील एक हजार पाचशे तीन शाळेच्या मुख्याध्यापक व केंद्र प्रमुखांना सुरक्षा आणि सुरक्षितताचे प्रशिक्षण देण्यात आले. दिनांक एक एप्रिल दोन हजार दहापासून राज्यात बालकांच्या मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी करण्यात येत आहे. विद्यार्थी सुरक्षेचे वातावरण, गुणवत्ता आणि पूर्वक शिक्षण प्राप्त करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. शालेय विद्यार्थ्यांना त्याच्या घरापासून शाळा आणि परत घरापर्यंत सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची गरज आहे. विद्यार्थ्यावरील हिंसाचार, शाळा सुरक्षा, आपत्ती जोखीम कमी करणे, बाल संरक्षण, आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यात आले. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, आर विमला यांच्या सूचनेप्रमाणे व नंदुरबार जिल्हा शिक्षण अधिकारी वंदना वळवी, शिक्षण अधिकारी प्रवीण ऐरे यांच्या मार्गदर्शनाने व सहाय्यक अधिकारी मनीषा पवार यांच्या सहकार्याने हे प्रशिक्षण राबवण्यात आले. सदरील प्रशिक्षणासाठी नाशिक व अमरावती विभाग प्रमुख अजित धसाडे, मुख्य प्रशिक्षक कैलास निकम, नंदुरबार जिल्हा समन्वयक दीपक पाठक, गिरीश भोई, लोकेश भट, प्रणाली चव्हाण, अजय भोई, अनिल वानखेडे, सुनीता पाडवी, गणेश सूर्यवंशी आदीसह केंद्रप्रमुख सह मान्यवर उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी कैलास सोनवणे, नंदुरबार.